नमस्कार मित्रांनो, आज आपण हुमिक ऍसिड 98%चं कार्य काय असते याच्याबद्दल माहिती घेणार आहोत. हुमिक ऍसिड 98% त्याचं कार्य, त्याचं वापरण्याचं प्रमाण, काय फायदे असणार, का वापरणं गरजेचं आहे, कोणत्या पिकांना वापरलं पाहिजे याच्याबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे दादाराव राठोड, अद्रक किंग असं टोपण नाव आहे. त्याच्यानंतर Agro doctor या यूट्यूब चॅनल आपण शेतकऱ्यांसाठी चालवलेला आहे. मित्रांनो, नक्कीच तुम्हाला ह्युमिकबद्दल चांगली माहिती असेल नसेल, पण मी जे तुम्हाला माहिती सांगतो ही अस्सल आणि 100% हे योग्य आहे. ते तुम्ही ऐका, वापर करा आणि आपल्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, बघूया हुमिक ऍसिड 98%चे फायदे काय आहे. तर मित्रांनो, ह्युमिक ॲसिडचं कार्य आहे जमिनीत सेंद्रिय कर्ब वाढवणे. जमिनीमध्ये जे सेंद्रिय कर्ब आहे त्याचं प्रमाण वाढवणे. नंतर वनस्पतीची पांढरी मुळी वाढवणे. कुठलंही पीक असलं तरी त्याचं पांढरी मुळी फार महत्त्वाचं काम करत असतात, ज्याच्यामुळे जमिनीमधले अन्नघटक झाड शोषून घेत असते आणि त्या शोषणातून झाडाला ऊर्जा मिळते, झाडीचं वाढ होते. पुढच्या ज्या गोष्टी असतात, फुलधारणा असेल, फळधारणा असेल, वाढ असेल, ही होत असते. म्हणून पांढरी मुळी फार महत्त्वाची आहे आणि पांढरी मुळी ह्युमिकमुळे वाढत असते. नंतर बियाणं उगणे म्हणजे अंकुरण क्षमता जी असते ती वाढवते. त्यानंतर पिकाची जोमदार वाढ होते. जमिनीचा जो सामू आहे, जी सुपीकता आहे, याची गुणवत्तामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ करत असते. जमिनीमध्ये पोषक मूलद्रव्यांची जी शोषणक्रिया आहे ती वाढत असते ह्युमिकमुळे. बियाणे अंकुरण व मुळी वाढीची क्रिया गतिमान करत असते. सेंद्रिय पोषक मूलद्रव्य ह्या वनस्पतींना लवकर उपलब्ध होतात.
त्यानंतर झाडांची मुळी आणि चयापचन क्रिया सुधारून झाडांना हिरवेगार व जोमदार वाढ ठेवणे हे सुद्धा ह्युमिकचं काम आहे. तर मित्रांनो, हेच काही माझे मित्र असतात, त्यांना थोडी इंग्लिशमध्ये पण माहिती मिळणं गरजेचं आहे. तर benefits of humic acid: increases carbon content in soil, then rich in organic minerals, then enhancing seedling vigor and root growth, then so many other works. Then it helps to maintain soil pH and soil texture and structure. It is a very <clears throat> needful works of so humic acid. Increases uptake of soil nutrients. So humic is a god of soil. Then next, acceleration <coughs> and germination of seed, helping plants to resist drought, then stimulates plant enzymes and <clears throat> modifies crop quality, etc. There is so many good work, good benefits to plant and also soil from humic acid. Thank you. <clears throat> तर मित्रांनो, ह्युमिकचं वापरण्याचं जे प्रमाण आहे हे साधारण तुम्ही एकरी 500 ग्राम ते 1 किलोपर्यंत वापरू शकता. तदनंतर तुम्ही वापरण्यासाठी ड्रीप ॲप्लिकेशन करू शकता, सॉईल ॲप्लिकेशन करू करता आणि काही वेळेस तुम्ही फॉलिअर ॲप्लिकेशनमध्ये सुद्धा त्याला वापरू शकतात. पण मोस्टली फॉलिअर ॲप्लिकेशन हे स्ट्रेस रिलीज करण्यासाठी वापरलं जाऊ शकते, पण जास्तीत जास्त तुम्ही ड्रीप ॲप्लिकेशन आणि सॉईल ॲप्लिकेशन म्हणजे जमिनीतून देणे किंवा ठिबकमधून देणे याच्यासाठी जास्त वापर करा. फवारणीतून वापरण्यासाठी त्याचं प्रमाण साधारण तुम्ही 1 ते 1.5 ग्राम प्रति लिटरला देऊ शकता. साधारण 1 ग्राम पण पुरेसं आहे.
शक्यतो ठराविक वेळेतच फवारणीतून वापरत चला. तर मित्रांनो बघा, आता पुढचा विषय आहे की आपण कोणत्या पिकाला ते वापरू शकतो. मित्रांनो, याला असं काही बंधन नाही, तुम्ही कुठल्याही पिकासाठी या ह्युमिकचा वापर करू शकता. तर कोणत्याही पिकासाठी तुम्ही ते वापरू शकता, कुठलंही असं बंधन नाही आहे. कारण ह्युमिक ॲसिडचं जे काम आहे ते आहे पांढरी मुळी वाढवणे, जमीन भुसभुशीत करणे, त्यानंतर जमिनीमध्ये सेंद्रिय कर्ब वाढवणे, जमिनीची pH value वाढवणे, जमिनीचं सॉईल स्ट्रक्चर अँड स्ट्रक्चर वाढवणे, म्हणजे गुणवत्ता आहे, सामू आहे, सॉईल इरोजन आहे, हे सुधारण्याचं काम ह्युमिकचं आहे. आणि <clears throat> त्यामुळे कुठल्या असं ठराविक पिकासाठीच वापरलं गेलं पाहिजे अशातलं काही बंधन नाही. तुम्ही भाजीपाल्याला वापरू शकता, फळबागेला वापरू शकता, ऊसाला वापरा, कापसाला वापरा, तेलबियांना वापरा, कुठल्याही भाजीपाल्याला वापरा, कुठल्याही पिकाला तुम्ही वापरू शकता. तुम्ही घरामध्ये जर तुम्ही काही झाडं लावले असताल कुंडीमध्ये, तिथेसुद्धा तुम्ही काही प्रमाणात वापरू शकता. तर अनेक बेनिफिट. आणि मित्रांनो, मुळात याचा वापर किती वेळा करावं हे पण महत्त्वाचं आहे. मित्रांनो, तुम्ही जसं पिकाचं जे कालावधी आहे 3 महिने, 4 महिने, 6 महिने, 12 महिने असं काही पिकाचं कालावधी आहे किंवा फळबाग आहे, हे कंटिन्यू असतात. तर मला असं म्हणायचं आहे की जर तुमचं भाजीपाला असेल <clears throat> 3 महिन्याचं असेल, 4 महिन्याचं असेल, 7 महिने, 8 महिने, त्याला मला वाटतं तुमचं भाजीपाला जोपर्यंत आहे तोपर्यंत त्याला दर महिन्याला तुम्ही दिलं पाहिजे जमिनीतून. फळबाग आहे तर दर 2 महिन्यांना एकदा द्या. वर्षातून 5 ते 6 वेळा तुम्ही त्याचं ॲप्लिकेशन करा. आणि <clears throat> ऊस असेल तरी त्याला दर महिन्याला द्या. जे 12 महिन्याचं पीक असे आहे, केळी आहे, द्राक्ष आहे, डाळिंब आहे, जे फळबाग किंवा हे आहे त्यांना दर महिन्याला तुम्ही 1 किलो दिलं पाहिजे. भाजीपाला जे आहे, ज्या समजा साधारण 3 महिन्याचा असेल तर तुम्ही त्याला 15 दिवसाला अर्धा किलो या प्रमाणात दिलं पाहिजे. <clears throat> किंवा कापूस आहे, कापसाला तुम्ही सुरुवातीच्या अवस्थेमध्ये तुम्ही 15 दिवसाला देऊ शकतात किंवा महिन्याला देऊ शकता. तर असं आहे मित्रांनो त्याचे बेनिफिट. जर तुम्ही अद्रक पीक आहे त्याला तुम्ही दर महिन्याला 1 किलो दिलं पाहिजे, कारण कुठल्याही पिकाची जर मुळी ही चांगली असेल, सशक्त असेल, स्ट्रॉंग असेल, पांढरे मुळ्याचं प्रमाण वाढलेलं असेल, मुळी जास्त खोलवर असेल, तर त्याला जे होणारा फायदा आहे ते मोठ्या प्रमाणात होतं आणि मुळीला येणारं जे काही रोग वगैरे आहे ते कमी येत असतात. त्यामुळे तुमच्या पिकाला जास्तीत जास्त फायदा मिळण्यासाठी ह्युमिकचा फार मोठा रोल आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आज आपण या ठिकाणी थांबूया आणि असंच पुढील काही मॉलिक्युलवर आपण एक व्हिडिओ बनवणार आहे, त्याचं नाव आहे ॲमिनो ॲसिड. त्यासाठी नक्कीच तुम्ही तो पुढचा व्हिडिओ पहा. धन्यवाद मित्रांनो.